वासिंद शहरात भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट, नागरिकांना भटक्या कुत्र्यांचा होतो त्रास. शहरात भटके कुत्रे चावण्याच्या घटनांमध्ये वाढ, कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची वासिंद मनसेची मागणी. मनसे शहराध्यक्ष अमोल बोराडे यांचे गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन. वासिंद शहरात मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट असून नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. दिवसेंदिवस या कुत्र्यांचा उपद्रव वाढत असल्याने स्थानिक पातळीवर म्हणजेच ग्रामपंचायत विभाग याकडून कुठल्याही प्रकारची ठोस अंमलबजावणी होताना दिसून येत नाही. शहरात शाळकरी विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक व इतर नागरिकांना कुत्री चावण्याच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. त्यातच अंगावर धावून जाणे, चावणे असे प्रकार वारंवार घडत असल्याने रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तक्रार करूनही शासन स्तरावर बंदोबस्त होत नसल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. तातडीने भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी मनसेचे वाशिंद शहराध्यक्ष अमोल बोराडे यांनी गट विकास अधिकारी, पंचायत समिती शहापूर यांना लेखी निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी भिवंडी लोकसभा सचिव राकेश वारगडे, वासिंद मनसेचे ज्येष्ठ कार्यकर्ते चंदूकाका भोईर, महिला सेनेच्या तालुका अध्यक्षा सविता गोने, विधानसभा सचिव शशी पुर्भे, महिला सेनेच्या लोकसभा सचिव सुजाता केदारे, तालुका सचिव दीपाली चौधरी, शहापूर तालुका उपाध्यक्ष हर्षल अस्वले, शहापूर शहराध्यक्ष विनोद पाठारी, विद्यार्थी सेना तालुका उपाध्यक्ष गणेश भांगरे, वासिंद शहर उपाध्यक्ष कुणाल पांडव, मिलिंद तारमळे, अल्पेश किस्मतराव आदी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.